नमस्कार मंडळी, मी आहे मनोहर कलामकर आणि तुम्ही पाहताय आमचा channel Manohar Kalamkar Travel and vlog. मंडळी कसे आहात? बरे आहात ना? आणि बरे असलेच पाहिजे. तर मंडळी, आज आम्ही समोरच्या डोंगरावरती आंबे पाहण्यासाठी चाललो आहे. जंगली जे आंबे असतात रानातले, ते आंबे आणायला चाललो आहे. तर चला आत्याच्या आंब्यावरती आंबे आहेत का पाहू, नाही तर मग शेजारच्या आंब्यावरती, शेजारच्या जमिनीवरती आंबे आहेत, तिथले आंबे आणायला चाललो आहे. चला तर मग. तर मंडळी, आम्ही आता चाललो आहे आमच्या आत्याचा जो आंबा आहे, म्हणजे आत्याला आमच्या वडिलांनी आंदण दिलेला होता. आंदण जो लग्न झाल्यानंतर आंदण देतात ना, तसा आंदण तिला दिला होता. आणि तो आंबा इथेच आहे आमच्या गावाला. आणि त्या आंब्यावरचे आंबे एवढे गोड असतात ना, खूप आंबा येतो. पण ह्या वर्षी आला आहे की नाही ते जरा बघण्यासाठी आम्ही आता चाललो आहे. तर चला जाऊया आणि आंबा कसा काय आहे ते बघूया. अतिशय गोड एकदम, म्हणजे हापूस आंब्यापेक्षाही गोड आंबा तो. आणि आम्ही लहानपणापासून तिथे ते आंबे खात आलो आहे. आत्याची लोकं जास्त येत नाही न्यायला, कारण आम तिचा गाव आहे सोंडेघर, तर तिकडे येत नाही न्यायला ते लोक. तर ते इकडे येत नाही लोकं न्यायला, म्हणून ते आंबे सगळे आम्हीच खातो किंवा गावची लोकं पण नेतात. जंगलात असल्यामुळे कोणी त्या आंब्यावर जातो आणि आंबे काढून आणतो. तर चला आपण जाऊया आता, बघूया तो किती आंबा आला आहे की आलाच नाही ते आता आपण बघूया. मंडळी, अशी गावची वाट आहे, काट्याकुट्यातून दगडीतून असा चालत चालत जावं लागतं. कोकणात आंबे खूप आहेत, पण जंगलामध्ये आहेत. जे रायवळी आंबे बोलतात ना, गावठी आंबे, हे जंगलामध्ये आहेत जास्त करून. त्याच्यामुळे असा पाय वाटेने जावं लागतं चालत चालत. मित्रांनो, हा जो झाड दिसतो की नाही, हा हा आळूचा झाड आहे. हा हा बघा. आणि ह्या आळूच्या झाडाला आहे ना, हा बघा, हा आळूचा झाड आहे हा. आता ह्या आळूच्या झाडाचे वैशिष्ट्य असं आहे की ह्यालासुद्धा कर्दीचे काटे असतात ना, तसे ह्या झाडालासुद्धा काटे असतात. हे बघा, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे काटे आहेत बघा, हे बघा, है ना, ह्यालासुद्धा काटे आहेत. हे बघा, हे असे काटे असतात या झाडाला आणि ह्याच्यावर जेव्हा आळू धरतात ना आणि पिकल्यानंतर तुम्ही जर सुरुवातीला पि हिरवे असतात ते तुम्हाला एकदम हिरवेगार दिसणार, पिकल्यानंतर त्याचा कलर चेंज होतो, ब्राऊन डार्क असा कलर होतो आणि खायला एकदम गोड मधुर असं असतात. आणि आयुर्वेदिकदृष्ट्या जर का विचार केलात ना तर हा आळू शरीराला अतिशय फायदेशीर असतो, अतिशय फायदेशीर. त्याच्यामध्ये जे कॅल्शियम असतात ना हे खूप भयंकर असतात. म्हणून कोकणामध्ये तुम्हाला अशी आळूची झाडं आहे ना जंगलामध्ये आणि घराशेजारीसुद्धा बरीचशी तुम्हाला दिसतील. आणि जास्त करून आळूची झाडंही आहे ना कोण पाडत नाही, तोडून टाकत नाही, हे ठेवतात कोकणचे लोकं. कारण कोकणच्या लोकांना माहीत आहे कुठला झाड कधी फायदेशीर असतो हे त्यांना चांगलं माहिती आहे, म्हणून तोडत नाही सहसा. तर हा झाला आळूच्या झाडाचा फायदा आणि त्याचे वैशिष्ट्य. तर चला आता आपण जाऊया वापस आपल्या आंब्याच्या मार्गावरती. तर चला. तर मंडळी, नदीचा डोंगर चढून आता आम्ही वरती आलो आहे सपाट भागेवरती. सपाट भाग आहे इकडे आणि हा आम्ही आता इकडे आमच्या जमिनीकडे चाललो आहे, म्हणजे आत्याचा आंबा आहे त्या तिकडे चाललो आहे.
घर कोणाचं आहे ते?
पुण्याचं, पुण्याच्या माणसाने गेलं.
हा एवढा इथे.
हे बघा, ही अशी पायवाट असते गावी, तुम्हाला सगळ्या ठिकाणी अशा पायवाट दिसतील आणि असं गवत वगैरे जाळलेलं. ॲक्च्युली हे शेत आहे, आता हल्ली कोण शेती करत नाही म्हणून हे असं ओसाड पडलं आहे, पण हे गवत वाढल्यामुळे त्या मालकाने जाळून टाकलं आहे पुरं. आणि अशी पायवाट असते. हे बघा, हा पाईप दिसतोय ना, हा खालून हा खालून नदीतून मशीननी वरती मोटारने पाणी चढवतात आणि झाडांना देतात. आणि नदी जर गावाशेजारी असेल ना ते तिचा असा फायदा होतो, समजलं ना. म्हणून गावाशेजारी नदी असेल तर अतिशय फायदेशीर आहे. आणि हे आमची शेती आहे. हे बघा, आता ओसाड पडले, पण ही संपूर्ण शेती आम्ही आमचे आईबाबा करायचे. आता ते पूर्ण ओसाडच पडले, तर कोण करत नाही. ही कलम कलमकर फॅमिलीची ही संपूर्ण जमीन आहे. इकडे वर पण हा पुरा डोंगर पण हा पुरा डोंगर इकडे जमिनीचा भाग आहे. जेवढा डोंगर दिसतोय तेवढा सगळा कलमकर फॅमिलीचा आहे. ठीक आहे, चला आता आंबा जवळ आला आहे. हा बघा, इथे आतमध्ये आंबा आहे तो. तर रस्ता कुठून आहे जरा वाट बघूया आतमध्ये जाण्यासाठी, मला वाटतं फोडून आहे. चला, तुम्हाला ही जी शेतामध्ये हे जे दिसत आहेत की नाही होल, हे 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 जे होल आहेत ना, हे हे खेकडी आहेत त्याच्या आतमध्ये. आता उन्हाळा असल्यामुळे ना ही खेकडी तुम्हाला वरती दिसणार नाही, ती एकदम आतमध्ये जाम जाऊन आतमध्ये खोलवर जाऊन बसलेली आहेत ती. पाऊस पडला ना की ही ॲटोमॅटिकली वर येणार आणि पिल्लं देण्यासाठी वर येणार, समजलं? तर ही तुम्हाला बघाल ना तर जागोजागी तुम्हाला दिसतील. ही सगळी खेकडीची बीड आहेत, जेवढी खेकडी असतात ना त्यांची बीड आहे ती शेतामधली. हा इथून थोडासा वर जाण्याचा मार्ग आहे आंब्याखाली, तर इथून आपण जाऊया. जरा आम्ही चढून घेतो इथून, तोपर्यंत व्हिडिओ थोडा थांबवतो, वर चढल्यानंतर वापस चालू करूया. बघा जंगलची कशी वाट आहे, जंगल सफारी बोलतात ना तो प्रकार आहे हा. काट्याकुट्यातून जावं लागतं. आणि हा बघा आंबा, आम्ही आंब्याखाली आता पोचलो आहे. हा बघा आंब्यावर आंबे आलेले आहेत, पण अजून छोटे आंबे आहेत. खूप आलेला आंबा. आता हे उंच असल्यामुळे तुम्हाला जास्त दिसणार नाही ते आंबे, पण आंबा खूप आलेला आहे. हा लगभग मेच्या एंडिंगला पिकायला लागतो. बघा आता खाली पूर्ण कचरा आहे, पातेरा आहे, पण जेव्हा हा पिकायला लागेल ना तर टपटप आंबे पडते, तर लोकं येणार इथे. आणि रहदारी वाढली ना की हे सगळा पातेरा बितेरा तुम्हाला हा जंगल दिसतोय ना, हा सगळा नष्ट झालेला दिसेल, एकदम साफसुथरा दिसेल. आणि आंबे असे पडलेले असतात ना, खूप आंबे पडलेले असतात खाली, गोड आंबे एकदम रसाळ, अगदी मधीसारखा आंबा हा गोड आहे. म्हणून ह्या आंब्याला सहसा कोण हात लावत नाही आणि तोडतही नाही, कारण तो आत्याला दिलेला आंबा आहे आंदण म्हणून, पण अतिशय गोड आंबा हा. तर मंडळी आम्ही आंब्याखाली आलो होतो, आंबेसुद्धा पाहिले वरती बारीक अजून आहेत आंबे, पण खूप आला आहे, दिसणार नाही तुम्हाला पण खूप आहे. असा साध्या नजरेने दिसतो, कॅमेऱ्यामध्ये एवढा झूम केला तर तरी दिसणार नाहीत, कारण छोटे आंबे आता धरलेत ना, मोठे असते तर तुम्हाला दिसले असते. तरीसुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करतो तुम्हाला. हे बघा तेवढे दिसणार नाहीत तुम्हाला, पण थोडेसे दिसतील. ठीक आहे, चला आता काय छोटे असल्यामुळे आपण काय करू शकत नाही. नंतर मोठे झाल्यानंतर वापस पुन्हा एकदा आपण ह्या आंब्याखाली येऊ आणि पुन्हा एकदा एक व्हिडिओ बनवू. आता आपण जाऊया दुसऱ्या आंब्याकडे. तो आंबा मोठे पण आंबे आहेत आणि थोडे आंबे आम आम्हाला त्याचे काढायचे आहेत, तर त्या आंब्याखाली आता जाऊया. दुसरा एक आंबा जंगलातच आहे आमचा, आमच्याच जमिनीत आहे, तर तिकडे जाऊया आता. चला, हिरवे आंबे काढायचे आहेत, पिकलेले नाहीत अजून, पिकायला लागले नाहीत. मगाशी पाय घसरलं आणि मीच पडलो, कारण चप्पल स्लिप होते. आहे आमचे दादा आहेत, मोठे दादा, बोंड मोठे बंधू, त्यांची मिसेस, तर त्यांच्याकडून आता घरकुल घेतलेले आहे आंबे काढायला. हां चला. तर मंड तर मंडळी घरकुल कशी असते बघा. हा कलकाचा जो बांबू असतो की नाही, त्याची अशी मोठी लांब सडक अशी काठी असते आणि त्या काठीला आहे ना पुढे बारीक अशी काठी बांधलेली असते. हे बघा, हा असा असा प्र हा असा इथे बांधलेला असतो. एक दुसरी काठी याला बांधायची आणि खेचण्यासाठी, म्हणजे ह्याच्या आतमध्ये आंबा किंवा काजू, काजूची बी अडकली आणि अशी खेचली की ते लगेच तुटणार नाही, खाली जमिनीवर पडणार. म्हणून कोकणची लोकं हाय ही अशी आयडिया लावतात, जुगाड असा करा करतात, समजलं. तर हा असा ह्याला घरकुल बोलतात. तर ही अशी घरकुल आहे. चला तर आता घरकुल घेऊन आंबे काढूया. तर मंडळी आपल्या आंब्याचा गेट आलेला आहे. हां, कुंपण घातलेली आहे, त्या कुंपणाचा गेट आता आम्ही उघडतोय. आणि हे बघा, हा सीन आहे आतमध्ये, खूप काजू वगैरे आतमध्ये आहेत. गेट लावून घे.
फोन गरम झाला.
तर चला आता आंब्याच्या दिशेने जाऊया. हा बघा आंबा तुम्हाला दिसेल आता, तो बघा. काजूची झाडं खूप आहेत, ही लावलेली आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला काजूची झाडं जास्त दिसतील. हे बघा सगळीकडे काजूच काजू आहेत. आणि हा बघा आंबा, हा आंबा आलेला आहे. तर त्याच्यावर आंबे आलेत की नाही ते बघूया पहिलं.
हे बघा काजूच्या बिया तुम्हाला दिसतील आणि अशी गरकुलीने काढतात. हे बघा पडली आहे ना, हे काजूची बी हे अशी काढायची असते ओढून. तर बरेच आहेत, हे बघा काजू धरलेले आहेत. हे बघा काजूच्या बिया तुम्हाला दिसतील. तर मंडळी हे बघा आंबे चांगल्या प्रकारे धरलेले आहेत, खूप आलेत आंबे, पण याच्यावर सुद्धा अजून लहान आंबे आहेत, पण आंबे धरलेत. हे बघा आंबे धरलेले आहेत चांगल्या प्रकारे, पण अजून छोटे आहेत, पण ठीक आहे, थोडेसे काढून घेऊन जातो आम्ही आता. आणि आंब्याखाली भवण पण धरला आहे. भवण कसा असतो तुम्हाला दाखवतो. कोकणामध्ये जागोजागी तुम्हाला असे भवनं दिसतील कोकणामध्ये. हे बघा याला भवण बोलतात किंवा वारूळ बोलतात. हां, हा वारूळ आहे, हा वारूळ आहे. आता हे हे वारुळाचे असे डोंगर कोण तयार करतो, तर या मुंग्या असतात की नाही मुंग्या, हां, डोंगर त्याला बोलतात. तर ते आमच्याकडे अशा मुंग्या जमिनीमध्ये असले खाली खोलवर जातात आणि पावसाचं संरक्षण म्हणून, कारण पावसाचा खूप पाणी पडतो, पाऊस पडतो आणि खूप पाणी वरून वाहत असतो इकडून, ह्या डोंगरातून असं वरून खाली पाणी वाहत असतो जोर जोर जोरात. तर त्या पाण्याबरोबर त्या मुंग्या वाहून जात असतात. मग त्यांचं संरक्षण म्हणून निसर्गाने ते काय करतात, त्यांना जन्मतःच ती एक शक्ती असते, बुद्धी असते की आपलं संरक्षण करण्यासाठी ते असे वारुळं बनवतात. तर ह्या पावसाळ्यात हे खोलवर आतमध्ये गेले असतं, कारण खोलवर पाणी जात नाही आतमध्ये. सगळं उन्हाळ्यात सगळं अन्नधान्य सगळं जमा करणार, आतमध्ये घेऊन जाणार साठा अन्नाचा, आणि तीन चार महिने आतमध्ये बसून राहतात. आणि ते संरक्षण मिळावं म्हणून हे अशी वारुळं तयार करतात. वर आतले आतूनच ते जमिनीतूनच ओली माती आणतात आणि वर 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 असे डोंगर तयार करतात. हे तर हे वारुळाचा प्रकार हा असा तुम्हाला बऱ्याच ठिकाणी ब बघायला मिळेल कोकणामध्ये. ठीक आहे, तर हा वारुळ आहे आणि हे आंबे आहेत. चला तर आंबे काढूया आपण आता.
हा तो बरोबर आहे.
हे बघा थोडेसे काढलेत, आणखी काढूया थोडेसे आपण.
हम्म.
आठवण
Three start.
हा बघा, हा कसा चीक उडतो बघा. हा बघा, हा असा चीक आहे. तर मंडळी हे बघा, एवढे आंबे भेटलेत. थोड्याशा काजूच्या बियासुद्धा आहेत त्याच्यामध्ये. एवढे आंबे काढलेत घरी न्यायला, है ना. चला आता आपण घरी हे आंबे घेऊन जाऊया. तर मंडळी चला आता आम्ही परतीच्या मार्गाला लागलो आहे. आंबे काढून झाले, तर आता वापस घरी. मित्रांनो हे जी लाकडं दिसत आहेत ना, ही लाकडं ही लाकडं आहेत ना, जंगलामध्ये कोकणची लोकं अशी सुकी लाकडं जमा करून ठेवतात जंगलातली. आणि ते बघा तिथेसुद्धा आहेत, तिथे आहेत, तिथे आहेत. ही लाकडं आहे ना पावसाळ्यामध्ये वापर करतात यांचा, जाळण्यासाठी पावसाळ्यात वापर करतात. तरी अशी लाकडं जमवून ठेवतात कोकणची लोकं. ठीक आहे. हे बघा निवडुंगाचं झाड केवढं आहे ते बघा कोकणात. ही अशी निवडुंगाची झाडं तुम्हाला जागोजागी दिसेल. आणि त्याच्यावरती फुलं बघा कशी असतात ती. हे बघा अगदी टोकाला अशी फुलं येतात, छोटी छोटी एकदम फुलं असतात, लहान एकदम. आणि याचा चीक वगैरे खूप असतो. हे हे सुद्धा झाड खूप औषधी आहे.
तर मंडळी, ही अशी आमची भटकंती होती. आता आम्ही व्हिडिओ इथंच संपवतो आहे. आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि जंगल सफारी कशी वाटली त्याबद्दल जरूर कळवा आणि आम्ही तुमची आता रजा घेतो. जय हिंद.